शिवतीर्थ परिसरात हळूहळू पावसाचं आगमन देखील सुरू झालंय, परंतु आपण जर का पाहिलं ना तर मोठ्या प्रमाणात Shivsainik हे हजर होत आहेत. कुठलीही हार न मानता Shivsainik इथे मोठ्या संख्येने येत आहेत. आणि आता माझ्यासोबत आहे एक बाल Shivsainik आहे. काय सांगशील, तुझं नाव काय आहे?
समर्थ.
कुठून आलास?
विरार.
कुठून?
विरार.
विरार. काय सांगशील, तू असं छान गेटअप करून आलास, मस्त गाडी वगैरे बनवली आहे, काय सांगशील, कसं वाटतंय तुला?
चांगलं.
छान वाटतंय.
बोल, बरोबर बोल.
तुम्ही सोबत काय सांगाल तुम्ही? या बाल कलाकार म्हणजे छोटा आहे आणि त्याला असं छान गेटअप केला, काय सांगाल?
निष्ठा म्हणजे काय आणि ठाकरे ब्रँड म्हणजे काय, बाळासाहेबांचे विचार म्हणजे काय, हा मी स्वतःला भाग्यवान समजतो. माझ्या बाळाला एक वर्षापासून उद्धव साहेब ठाकरे, आदित्य साहेब ठाकरे जवळ त्यांच्या मुलासारखं इतकं प्रेम करतात, हे माझे भाग्य. आणि बाळासाहेबांचे विचार म्हणजे काय, आज तुमच्या समोरच सर्व बघतात, बाप बदलणार आहे. आम्ही आमच्या पक्षात मी माझ्या बाळाला सांगितलंय निष्ठा म्हणजे काय, बाप बदलणार म्हणजे काय. आणि आमचं भाग्य आहे की मी ShivSena Uddhav OriginalShivSena Uddhav Balasaheb Thackeray पक्षामध्ये आहे. आताची ShivSena म्हणजे काय, त्यांनी चार जण जमावून बनवलेली ShivSena, ती कुठली ShivSena? अरे आम्हाला जन्माला घातलेली ShivSena म्हणजे आज उद्धव बाळासाहेब ठाकरे. आणि माझ्या बाळाला सुद्धा सांगितलंय, जसं मी आहे त्याच्यानंतर येणारी पिढी पण ShivSena उद्धव बाळासाहेब ठाकरेच आणि ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड म्हणजेच महाराष्ट्र आणि महाराष्ट्र म्हणजेच ठाकरे.
धन्यवाद.